शिक्षण प्रसारक कुरुकली इथं जी आता सहाय्यक प्राध्यापकसाठी जी भरती होत आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे असं आमच्या सूत्रांच्याकडनं कळाले. एका एका जागेसाठी सत्तर सत्तर लाख रुपये इथल्या अधिकाऱ्यांनी घेतले आहेत. आमच्याकडे तसे ऑडिओ आहेत, आमच्याकडे तसे पुरावे आहेत. मला इथे येणाऱ्या नवतरुण बांधवांची कळकळ वाटते की वर्षानुवर्ष तुम्ही अभ्यास करता आणि ही नालायक लोक तुमच्या जीवावर सत्तर सत्तर लाख रुपये मॅच पूर्ण फिक्स केलेले आहे. कधी मॅच जिंकणार हे आधीच ठरलेलं आहे. आता नुसतं नावाला हे सगळं चालू आहे आणि याच्या विरोधात जाण्यासाठी आम्ही तिथली यादी देखील घेऊन आलो. ही यादी आपण बघू शकता. ही जी तिथं होणारी आहे ती सत्तर सत्तर लाख रुपये देऊन बसणारी माणसं आहेत. त्यामध्ये प्राचार्य पदासाठी अरुण चव्हाण हा आहे, सहाय्यक प्राध्यापक ओंकार निल्ले रसायनशास्त्रासाठी, नमिता पाटील, अमर गायकवाड, अमर पाटील, सद्यस्थितीत लातूरवरून एक प्रवर्गातील एटी जीवशास्त्रासाठी बाहेरून आणलं आहे. त्यानंतर युवा सेनेच्या धसक्यानंतर काल रात्री इथं बैठक झाली आणि त्या ठिकाणी परत अरुण चव्हाणच्या इथं नेताजी पाटील, धीरज पाटील कौलकर असं सगळे यांची पैसे मिळवायसाठी विद्यार्थ्यांची फसवणूक चालू आहे. मला मुख्यमंत्र्यांना, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, त्यानंतर रजिस्ट्रार, कुलगुरू या सगळ्यांना विनंती करायची आहे, ही भरती तात्काळ रद्द करा, अन्यथा महाराष्ट्रात कुठेही भरती होऊन दे, Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ह्या भरत्या सगळ्या बंद पडल्याशिवाय राहणार नाही आणि ही देखील भरती बंद होत नाही तोपर्यंत युवा सेनेचा लढा असा सुरू होईल. अहो सत्तर सत्तर लाख, अहो जसं मुळशी पॅटर्न जागा विकून लोक द्यायलात तसा यांनी भोगावती पॅटर्न केलाय. भोगावती पॅटर्न, लाज वाटली पाहिजे अशा अधिकाऱ्यांना. यासाठी बंद झाली पाहिजे असं आम्ही माननीय मुख्यमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री या सगळ्यांना मेल देखील केलेला आहे. माझी या समस्त गावकऱ्यांना, इथल्या इथे राहणाऱ्या भूमिपुत्रांना विनंती आहे, सभासदांना विनंती आहे की हा भ्रष्टाचार तुमच्यासमोर आता आम्ही ऑन पोल करत आहेत. ही पोल खोल आता यांना पचलेली नाही कदाचित, म्हणून पत्रकारांना मला विनंती आहे की ही बातमी आणा, ही लोक जाहीर होणारे आहेत आणि ह्यात भ्रष्टाचार झालाय असा आमचा आरोप आहे. ही भरती रद्द व्हावी अशी इथल्या सगळ्या युवती सेना, Shiv Sena आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. आणि ही भरती जोपर्यंत बंद होत नाही, ही भरती थांबत नाही आणि या संबंधित ज्यांच्याकडनं पैसे घेतले आहेत, आमच्याकडे काही ऑडिओ रेकॉर्डिंग पण आहेत, या सगळ्यांची शिक्षा होत नाही तोपर्यंत युवा सेना, Shiv Sena या आंदोलन मागे घेणार नाही. आम्ही लढा लढू आणि ह्या नवतरुण विद्यार्थ्यांना न्याय देऊ. या आधी मी तिथं.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.